वसमत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील आंबोरे हे दोन हजार चौदा ते सोळा या कालावधीमध्ये समाजकल्याणच्या विस्तार अधिकारी सांख्यिकी पदावर असताना त्यांनी पदाचा गैरवापर करून स्वतःच्या फायद्यासाठी शासनाचे आर्थिक नुकसान करून केल्यामुळे त्यांना निलं निलंबित करण्याची मागणी केलेली होती त्या संदर्भामध्ये मी काही दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये निवेदन सादर केलं होतं त्यापूर्वी जिल्हा परिषद या ठिकाणी पण निवेदन दिलं होतं तर मंत्रालयातून त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत जे एक पत्र आलेलं आहे बावीस ऑगस्ट आहे ते पत्राचा संदर्भ देऊन मॅडम मॅडमसी यांना मी मागणी केलेली आहे की तात्काळ अंबोरे यांच्यावरती कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं हो यापूर्वी अनेक वेळा मी तक्रार दिलेल्या आहेत त्याच्या संदर्भात माझ्याकडं पुरावे पण आहेत आणि त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे अपहार केलेला आहे संदर्भात सुद्धा चौकशी अहवाल या निवेदनासोबत मी संबंधित सुनील आंबोरे यांच्यावरती कार्यवाही करण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना आज पंचायत समिती वसमत इथे आल्या असता संदर्भामध्ये सर्व मी निवेदन सादर केलेलं आहे